नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत रामफळ खाण्याचे आरोग्यदायी फायदे. रामफळ हे आरोग्यासाठी खूप फायद्याचे असते. यात antioxidant, vitamin C, potassium, magnesium आणि कॅल्शियम यांचा समावेश असतो. रामफळ खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्वचा आणि केसांसाठी चांगले असते आणि हाडे स्नायूची ताकद वाढते. रामफळ खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, जसे की जी आपली त्वचा आणि केस आहे ते चांगले राहण्यास मदत होते. त्यानंतर दीर्घकालीन आजाराचा धोका कमी होतो, पोटाची पचनक्रिया सुधारते. तर अशा प्रकारे रामफळ खाण्याचे आरोग्यदायी फायदे आहेत. तर आपण उन्हाळ्यामध्ये आवर्जून रामफळ खायला पाहिजे. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.